माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शुक्रवार, गुलाबाई जागर, गुलाबाईचे गाणे, गुलाबाईचा बाळाचा पाळणा. थांबणारे बाळा जरा थांबना, थांबणारे बाळा जरा थांबना, तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. थांबणारे बाळा जरा थांबना, थांबणारे बाळा जरा थांबना, तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, हलविता झोका गेला लांबना लांबना लांबना, हलविता झोका गेला लांबना लांबना लांबना, हलविता झोका गेला लांबना लांबना लांबना. तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. थांबना बाळा जरा थांबना, थांबना बाळा जरा थांबना, तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. तुला पेढे मी देते साखर पाणी, तुला पेढे मी देते साखर पाणी, तुला समजावता समजावता आला मला घामना घामना घामना, तुला समजावता आला मला घामना घामना घामना. तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. थांबणारे बाळा जरा थांबना, थांबणारे बाळा जरा थांबना, थांबणारे बाळा जरा थांबना, तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. देवाचं नाव तू घेना घेना, देवाचं नाव तू घेना घेना, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने. मुखाने राम तू घेना घेना, मुखाने राम ना तू घेना घेना, मुखाने राम नाम तू घेना घेना, तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. थांबणारे बाळा जरा थांबना, थांबणारे बाळा जरा थांबना, तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. थांबणारे बाळा जरा थांबना, तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. पार्वती माता की जय, गुलाबी माता की जय.